मैत्रिणींनो, मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खरंच खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग आहे प्रणिताचा वाढदिवस. याच्यावरती प्रणिताचा वाढदिवसाचं सेलिब्रेशन आज आम्ही करत आहोत. तर विशेष म्हणजे आज तिचं तीन केक कट करून बड्डे सेलिब्रेशन झालेलं आहे. एक आणला होता आम्ही, मी आणि भैयानी केक आणला होता आणि दुसरा तिचे ऑफिस कलिग आले होते, त्यांनी दोन केक घेऊन आले होते. तर भरपूर केक खाल्लेला आहे आज आम्ही. तर एक किलोचा केक आम्ही आणला होता आणि अर्धा अर्धा किलोचा केक असं ऑफिस कलिग होते त्यांनी घेऊन आले होते. केक खूप छान होते आणि लहानपणी जे साधे केक भेटायचे तर फक्त स्पंज आणि वरती क्रीम असा केक होता तो. खूप छान लागतो हा केक आणि लहानपणीची आठवण येते. ख गावामध्ये वादळ झालं होतं आणि लाईटचा प्रॉब्लेम झाल्यामुळे मेल्ट होईल केक म्हणून आम्हीच असा केक आणला होता आणि खूप छान होता, तसा काही वाईट नव्हता लागत, छानच लागायचा. तर बघा तिच्या ऑफिसमधले पण लोक आलेले आहेत बड्डे सेलिब्रेशनसाठी आणि आमचे फॅमिलीमधले. खूप केक खाल्ला आणि एन्जॉय पण खूप केला. तर बघा ब प्रणिताचा बर्थडे सेलिब्रेशन घरगुतीच आणि साध्या पद्धतीने किती छान झालं आहे ते.
आई, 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 आई.
तीनशे रुपये घालवलेत मी ह्याच्यात.
लाव, लाव.
एवढा विचार केल्यावर लय अवघड होतं ना बाबा.
ए जरा लाव कोणतरी.
मग काय, मीच ना.
चल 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 बाबा बाबा.
माझं चालू का?
काडी किती दुसरी.
अरे लय याद आलं.
अरे एवढंच.
ते घाबरले.
Cake cake.
Happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you dear Pranita, happy birthday.
घरातले असून मला तुझ्या ऐकायला आलं नाही. काय सांगता, घेतलं नाही तुम्ही नाव, सांगत नाही मी ऐकायला.
अरे रोज उठता बसता आम्ही हाका मारतोय.
जा बाळा.
कसं येते मग किती डोलायचं.
ए समोर बघ, समोर बघ बाळा.
इकडे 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 बघ, इकडे बघ, इकडे बघ.
इकडे बघ, इकडे इकडे.
समोर बघ, समोर समोर.
मम्माकडे बघ, मम्माकडे.
इकडे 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 इकडे.
हम्म, हम्म.
समोर काढ, समोर.
बच्चे कंपनी.
लय उंच झालं बाबू.
तू बरा. मला इकडे इकडे इकडे.
नाही आ?
फोटो जरा.
मॅचिंग.
इकडे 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 इकडे.
मावशी एवढंच इशारा केला.
पप्पा किती केस त्याचे,
बरोबर.
हा, मामापेक्षा उंच.
एवढे उंची नाही. की
इकडे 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 इकडे.
हस की.
हसते.
केक करते ना आज घेऊन.
बाबाला म्हणणार नाही, मा-
बाय फोटो काढ.
थांबा थांबा ये.
मावशीला सारखं म्हणतो. बाबाला का म्हणतो?
थांब, चार नाही मला मी खाल्ला चाल जरा.
हा, इकडे बाबा.
हा बाबा, पकडा.
दोघांनी हम्म. तू वाकू नको हं.
तू वर.
तू वाकू नको, तुम्ही वर हात करा.
हा हा.
काय अवघड आहे बाबा आता, काय सगळं.
हा, इकडे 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 बघा. आवाज पुढे. आवाज आवाज, फोटो काढा आपण. हा, एक. हा, आला आला.
सेलिब्रेशनचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत बाय बाय.